हे तुझं लक्ष नसल्यामुळं त्या मकाला कीड लागली, दिसली का? मकाच्या पानं बघितल्या कसे झाले ती?
काय मी तुका लक्ष द्यायचं गुत्त घेतलं आहे ना.
मग
तुम्हाला करता येत नाही का? येता येत नाही का? शेताकडे लक्ष देता येत नाही का?
करायच तू ती मका कशी झाली बघितलं का?
आणून दिलं का त्याला खत आणून द्या ते म्हणल्यावर, औषध आणून द्या म्हणल्यावर दिली का?
आणाय जाऊन, त्यात काय होतंय?
हा, आणायची जाऊन. लेकरू बी सांभाळा, ह्याला खायला बी द्या चार टाइम. शेतात येऊन ह्याला कीड लागली का कूड लागली ती पण बघा.
काय असतं का तुझं सारखं, मला रानाचा हिस्सा पाहिजे आणि हे पाहिजे आणि ते पाहिजे. कशा हिस्सा द्यायचा तुला?
रानाचा आणि कशाचा?
कशाचा मिळणार नाही. ही रोड आहे हा रोड, ही बसापुरती इथं जागा दिली एक पोत हातरून.
हुशार आले ते तुम्हाला आणि मला.
कशाला आम्हाला आणि काय? कशाला तुम्हाला द्यायचं? डोक्याला ताप दिला एवढा मोठा.
काम करतोय आम्ही शेतात म्हणून द्यायचंय. तुमच्यासारखं नाही आहे ते नुसतं बसून.
हा.
नुसतं कामाचं निमित्त करायचं, निघून जायचं. पार शेत लग्न झाल्यापासून आमच्या शहरात टाकलं डोसकावर.
कशाला टाकतोय आम्ही डोक्यावर? तुम्ही घेता डोक्यावर. मला हे जमतंय मी करते, मी ते जमते करते. काय एवढं मोठं सगळं केलं, गवत वाढवून ठेवलं लक्ष नसताना. माझी जरा काय तब्येत बिघडली तर असं करून ठेवलाय कोटाना.
हा हा हा
हा म्हण.
हुशार आहे लय.
हो, डोक्याला ताप द्यायचा माझ्या.
तुम्ही दिलाय मी.
नवसाई बायको म्हण. असली असती काय नवसाई बायको?
उगं माझं डोकं खाऊ नका.
कोणी डोकं डोकं खायला काय मी जंगली प्राणी आहे काय तुझं डोकं खायला?
हाय हाय तसं खरं का? हे पोरगी आणि हे बाप दोघं सारख्याला वारकी.
कोण सारख्याला वारका नाही ते. भराभरा काम उरका पडले ते, भराभरा काम उरका आता. हो, डोक्याला ताप द्यायचा.
काय करणार नाही, मी चालले घरला. येऊ वाटलं या, नसं बसा इथंच. चल का देतो.
कोण बसायला आलं इथं?
काय करायचं ते करा, आम्ही चाललो.
होय.
काय होय?
कुठं चाललाय पळून?
भांडाचा आम्हाला काय हाऊस नाही.
कोण भांडा म्हणा लागले तुम्हाला?
तुम्ही कोण अजून?
कशाला भांडा म्हणतो आम्ही?
माणूस बोलला नुसतं बाई माणसाने.
येणार आहे का नाही गपचिप काम करायला?
काय नाही करणार बिरणार, चालले मी.
जावा जावा, कोण तुम्हाला थांबवा लागले आणि करा लागले मग? डॉक्षाला ताप द्यायला लागले ते, जावं तसंच. काय रुपयाची हिस्सा मिळणार नाही तुम्हाला आता. हो, डॉक्षाला ताप देते ती. जाऊ द्या जाऊ द्या, गेले तर. हिस्सा पाहिलं म्हणे ह्यांना, हिस्सा द्या, खायला द्या, बोलणं ऐकून घ्या. चोराचे उलट्या बाबा. जाऊ द्या, गेले तर गपचूप बसायचं आपलं. एवढं बघा, मी किती दिवस आलो नाही तर काय काय करून ठेवले बघा. काय काय केली बघा. हे असल्या कुठं बायका जगात बघितले का तुम्ही? हे असल्या नवसाला आमच्या. गपचे बसलेलंच बरं, जाऊ द्या आपल्या डोक्याला तापू. तर चूक कोणाच्या मित्रांनो कमेंट करून सांगा, माझं काय चुकतंय का? तुम्हाला वाटेल नाही तर मी भांडण काढलं मुद्दा म्हण.